स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांच्या जयंतीनिमित्त पालिकेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री मार्कंडे उद्यान येथील त्यांच्या पुतळ्यास पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, विभागीय अधिकारी महेश क्षीरसागर, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक विश्वनाथ बेंद्रे, श्रीनिवास कर्ली, पांडुरंग दिड्डी, रामचंद्र जन्नू, प्रशांत बडवे, आनंद बिर्रू, विजय पुकाळे, नागेश सरगम, मनोज कलशेट्टी आदी मान्यवर उपस्थित होते. तसंच पालिकेच्या काउन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांच्या प्रतिमेस सहाय्यक आयुक्त मनीषा मगर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी नितीन गायकवाड, महादेव येळे, शुभम चव्हाण, सचिन पोरे, अशोक खडके, सिद्धू तिमीगार आदींची उपस्थिती होती.